मराठा आरक्षणाच्या लढ्यात सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर म्हणजे नक्की काय होता? याच जी आरवरून शरद पवारांना नेहमी ट्रोल केलं जातं. मराठा समाज आरक्षणाबाहेर का राहिला याच ठिकठिकाणी दोष त्यांनाच दिला जातो. पण खरी गोष्ट काय, पार्श्वभूमी काय आहे हे समजून घेतलं तर या सगळ्या भानगडीचं चित्र सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं. मराठा समाज हा महाराष्ट्राचा कणा. शेतात, कारखान्यात, प्रशासनात सगळीकडे मराठा माणूस आहे. पण आर्थिक शैक्षणिक प्रगतीत सगळ्यांना सारखा फायदा झालेला नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकानंतर मराठा समाजात मागास प्रवर्गात सामावून घ्या अशी मागणी वाढत गेली. मराठा म्हणजे कुणबी, कुणबी म्हणजे मराठा हे ऐतिहासिक दाखले पुढे आले. आता कुणबी आधीपासूनच ओबीसी प्रवर्गात होता, मग मराठ्यांनाही त्यात घ्यावं हे लॉजिक पुढे आलं. एकोणीसशे नव्वदच्या आसपास देशभरात मंडल आयोगाच्या शिफारसींवरून आंदोलनं पेटली होती. केंद्र सरकारनं इतर मागास वर्गांसाठी सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. राज्यातही त्या शिफारसींचा परिणाम होणार होता. तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण, तर sharad pawar. पवार साहेबांनी राज्यातील विविध नेत्यांची बैठक घेतली. Chhagan Bhujbal ओबीसी नेते होते, तर मराठा नेतेही त्यांच्या कानावर सतत आपली बाजू मांडत होते. सगळ्यांचा गोंधळ, कुणाला किती टक्के द्यायचं, मर्यादा पन्नास टक्केचे. आता आत कुणाला घ्यायचं, कुणाला बाहेर काढायचं. पवार सरकारनं तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जी आर काढला. हा जी आर म्हणजे आरक्षणाचं पॅकेज डील होतं. त्याआधी परिस्थिती अशी होती, अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, विमुक्त जाती भटक्या जमाती चार टक्के, ओबीसी दहा टक्के. जी आर नंतर परिस्थिती बदलली. विमुक्त जाती तीन टक्के, भटक्या जमाती अडीच टक्के, धनगर भटक्या जातींमध्ये साडेतीन टक्के, वंजारी समाज दोन टक्के, ओबीसी एकोणीस टक्के. म्हणजेच ओबीसींचा हिस्सा दहावरून थेट एकोणीस टक्क्यांपर्यंत गेला. व्हीजेएनटी गटाचा कोटा चारवरून अकरा टक्के झाला. बाळासाहेब सराटे आणि इतर अभ्यासक म्हणतात, हे करताना कुठलाही सर्वे, जातीनिहाय जनगणना किंवा कमिशनचा अहवाल विचारात घेतला नाही. फक्त दबाव गट कोणाचा जास्त हे पाहिलं गेलं. मराठा समाजाचे अभ्यासक राजेंद्र कोंढरे सांगतात, त्यावेळी मराठा नेते पवार साहेबांकडे गेले होते. आपल्याला पन्नास टक्क्याच्या आरक्षण मिळू शकतं असा सल्ला दिला, पण पवारांनी होकार दिला नाही. त्याऐवजी त्यांनी ओबीसींचा कोठा वाढवला. ओबीसींची संख्या तेवढी नव्हती, पण कोठा मात्र मोठा मिळाला असं मराठा नेत्यांचं म्हणणं आहे. मराठ्यांकडे पुरावे होते, कुणबी मराठा एकच आहे, शेतकी पद्धत, लग्न संस्कृती सगळं जवळजवळ सारखं, पण जी आरमध्ये मराठा नावाचा उल्लेखच झाला नाही. आजही आंदोलन झाले की लोक विचारतात, एकोणीसशे चौऱ्याण्णवला जर पवार साहेबांनी मराठ्यांना आत घेतलं असतं तर एवढा वाद झाला असता का? Chhagan Bhujbal यांसारखे नेते त्या काळात ताकदीत होते. त्यांनी पवारांच्या कानात आपल्याला अजून टक्केवारी पाहिजे असं भरवलं असा आरोप अनेकांनी केलेला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस अशा सगळ्या टप्प्यांमध्ये कोर्टापर्यंत गेला. पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यानंतर न्यायालयानं हात वर केले. त्यात दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आला. मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देता येईल यावर Chhagan Bhujbal म्हणाले, हे रद्द करा, ओबीसींवर अन्याय होईल.
मनोज जरांगे पाटलांसारखे मराठा आंदोलनकर्ते म्हणतात, आम्हाला काही नवीन हवं नाही, फक्त आमचं कुणबी असलेलं ऐतिहासिक ओळखपत्र द्या. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचं एकूण गणित कसं आहे आपण पाहूया. अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, ओबीसी एकोणीस टक्के, व्हीजेएनटी अकरा टक्के, एस बी सी दोन टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के, एस ई बी सी दहा टक्के, तब्बल बहात्तर टक्के. तसंच महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण, खेळाडूंसाठी पाच टक्के आरक्षण, दिव्यांगांसाठी चार टक्के आरक्षण अशी समांतर आरक्षण वेगळीच आहे. त्या काळातलं राजकारण वेगळंच होतं. पवार साहेबांना केंद्रात जायचं होतं, भुजबळांसारख्या नेत्यांना ओबीसींचं नेतृत्व मजबूत करायचं होतं. मराठ्यांची ताकद राजकीयदृष्ट्या मोठी असली तरी ते विभाजित होते, कोणी काँग्रेस कोणी भाजप. पवारांनी राजकीय गणित लावलं, ओबीसींना गोड ठेवू, मराठ्यांवर विश्वास आहेत, पण हे गणित नंतर डोकेदुखी ठरलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हा फक्त एक सरकारी पत्रक नव्हतं, तर त्यानं महाराष्ट्राच्या सामाजिक राजकारणातला तो टर्निंग पॉईंट ठरला. त्यानं ओबीसींची ताकद वाढवली, मराठा समाज मात्र आरक्षणाबाहेर राहिला. आज आपण जे आंदोलन, उपोषण, कोर्टाची पायरी पाहतो त्याचा धागा त्या जी आर पर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा फक्त आरक्षण हवं इथपर्यंत नाही, हा इतिहास, समाजशास्त्र, राजकारण आणि सत्तेच्या खेळाचा कोंबो पॅक आहे. मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, आरक्षणाची लढाई ही फक्त कागदोपत्री टक्केवारीची नाही, त्यात भावना, इतिहास, सत्ता आणि समाजाची स्पर्धा सगळं मिसळलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर समजून घेतल्याशिवाय मराठा आरक्षणाचा वाद कुणाला समजणार नाही, एवढं मात्र नक्की. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.